नमस्कार, मी सुवर्णा जोशी. स्पीड न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया वेगवान घडामोडींना. राज्यात दिवसभरात एकाहत्तर हजार सातशे छत्तीस जण कोरोनामुक्त झाले, त्यामुळे रुग्ण बरे होण्याचा दर ब्याऐंशी पूर्णांक नऊ ब्याण्णव टक्क्यांवर गेलेला आहे. तर दिवसभरात अठ्ठेचाळीस हजार सातशे नव्या रुग्णांची भर पडली. पाचशे चोवीस जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. corona रुग्णसंख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर गेल्या सहा दिवसामध्ये राज्यभरात चार लाख बेचाळीस हजारच्या वर रुग्णांनी कोरोनावर मात केली. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी यासंदर्भातली माहिती दिली. तर राज्यात आतापर्यंतची अडुसष्ट हजार सहाशे एकतीस ही सर्वाधिक रुग्णवाढ आहे. अठरा एप्रिलला ती नोंदवण्यात आली होती. corona रुग्णवाढीबाबत मुंबईत आज पुन्हा दिलासा मिळालाय. मुंबईत तीन हजार आठशे शहात्तर नव्या रुग्णांची भर पडली आहे, तर सत्तर जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर नऊ हजार एकशे पन्नास जण कोरोनामुक्त झाले. पुण्यातही corona रुग्णवाढीबाबत दिलासा मिळालाय. दिवसभरात दोन हजार पाचशे अडतीस नव्या रुग्णांची भर पडली आहे, तर नव्या रुग्णांपेक्षा कोरोनामुक्त होणाऱ्या रुग्णांची संख्या अधिक आहे. चार हजार तीनशे एकावन्न जण कोरोनामुक्त झाले, तर सत्तर रुग्णांचा मृत्यू झालाय. नागपुरामध्ये दिवसभरात पाच हजार आठशे बावन्न नवे रुग्ण पॉझिटिव्ह आले, तर दिवसभरात एकोणनव्वद रुग्णांचा मृत्यू झालाय. चिंतेची बाब ही देखील आहे की नागपुरात सत्याहत्तर हजार तीनशे अडतीस ॲक्टिव्ह रुग्णसंख्या आहे. केडीएमसी क्षेत्रात corona रुग्णसंख्येत मोठी घट झाली आहे. इथं चोवीस तासात आठशे चौपन्न कोरोनाचे नवे रुग्ण आढळले, तर दिवसभरात चौदाशे पंचेचाळीस रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. पंचवीस दिवसांनंतर पहिल्यांदाच रुग्णसंख्येत मोठी घट झाली असून बरे होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण वाढलंय. आता घरातही मास्क वापरावा लागणार आहे, कारण तशा सूचनाच केंद्र सरकारनं दिल्यात. आरोग्य मंत्रालयाची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर व्ही के पॉल यांनी मास्क वापरण्यावर भर दिला. घरातही मास्क घालण्याची वेळ आता आली आहे. घरात असतानाही मास्क वापरा. विशेषतः तुमच्या घरात corona रुग्ण असेल तर त्या रुग्णासह घरातील इतर सदस्यांनी मास्क घालायला हवा, असं पॉल म्हणाले. ग्रामीण भागात वैद्यकीय पायाभूत सुविधांच्या नावानं राज्यभर मोठी वानवा आहे. एकीकडे वैद्यकीय पायाभूत सुविधा उभा करायला पैसे नसल्याची कारणं दिली जातात, मात्र त्याच वेळेस राज्यातल्या एकोणपन्नास खासदारांचा तब्बल एकशे शहाण्णव कोटी रुपये वापराविना पडून आहेत. या सर्वपक्षीय खासदारांचा समावेश आहे, मात्र केंद्राकडून हा निधी देण्यात आलेला नाही, असं स्पष्टीकरण काही खासदारांनी दिलं. एमबीबीएसच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाच्या परीक्षा आता जून महिन्यामध्ये होणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी सांगितलं. या परीक्षा जूनच्या पहिल्या आठवड्यात होणार आहेत. वाढत्या corona संसर्गाच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर आता या परीक्षा जूनमध्ये होणार असल्याचं अमित देशमुखांनी स्पष्ट केलंय.
एक मे पासून अठरा वर्षावरील सगळ्यांचं लसीकरण करण्याबाबत मुंबई महापालिकेनं असमर्थता व्यक्त केली आहे. कमी लस पुरवठा, मनुष्यबळाची कमतरता यामुळे अडचण येत असल्यानं मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल राज्य सरकारला पत्र लिहिणार आहेत. पालिकेचा आरोग्य विभाग आणि पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी लसीकरणासंदर्भात बैठक झाली आणि या बैठकीमध्ये लसीकरणासाठी लागणाऱ्या सगळ्या बाबींचा आढावा घेण्यात आला. मग उपलब्ध असलेल्या संसाधनामध्ये लसीकरण एक मे पासून सुरू करणं शक्य होणार नसल्याचं ठरवलं गेलं, अशी माहिती पालिकेच्या कार्यकारी आरोग्य अधिकारी डॉक्टर मंगला गोमारे यांनी दिली आहे. कोरोनाच्या प्रकोपानंतर देखील नागपूर जिल्हा परिषदेचा भोंगळ कारभार समोर आलाय. नव्यानं सुरू केलेल्या सालाई गोंधणी प्राथमिक आरोग्य केंद्रातील बेड आणि ऑक्सिजन सिलेंडर्स धुळखात पडून आहेत. तीन वर्षांपासून इमारत बनवून तयार आहे. अजूनही कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय मंजुरी अभावी आंतररुग्ण सेवा आणि बाह्यरुग्ण सेवा सुरूच झालेली नाही. ठाण्यातील वेदांत रुग्णालयामध्ये चार रुग्णांचा मृत्यू झाला होता. मात्र हा मृत्यू कशामुळे झाला याची चौकशी करण्याकरता सहा सदस्यीय चौकशी समिती नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऑक्सिजन अभावी की इतर कारणांमुळे मृत्यू झाला याची चौकशी ही समिती करणार आहे. पुणेकरांकरता बाणेर इथं दोनशे बारा बेड्सचं हॉस्पिटल पालिका उभारणार आहे. दीडशे ऑक्सिजन तर बासष्ट व्हेंटिलेटर बेड्स असतील. यासाठी दीड कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये स्मशानभूमीवर वाढलेला ताण कमी करण्याकरता चार नवीन विद्युत दाहिन्या बसवण्यात येणार आहेत. नायडू हॉस्पिटलमध्ये एक कोटी सत्तर लाख खर्चून ऑक्सिजन प्लांट उभारला गेलाय. यातून ऐंशी बेड्सना ऑक्सिजन पुरवला जाणार आहे. पुण्यातील कोंढवा इथं हॉस्पिटलच्या दारातच उभ्या राहिलेल्या रुग्णवाहिकेमध्ये रुग्णाचा मृत्यू झाला. त्यामुळे संतप्त झालेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलची तोडफोड केली. रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांनाही मारहाण केली. हा सगळा प्रकार नगरसेवक गफूर पठाण यांच्या समोर घडला. त्यामुळे पठाण आणि समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी रुग्णालयाची तोडफोड केली. या प्रकरणी पंधरा ते वीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्राणवायू निर्माण व वितरणाकरता शासन प्राणपणानं प्रयत्नशील आहे. दिरंगाईचा अपप्रचार जनतेचं खच्चीकरण करण्याकरता करण्यात येत असल्याचा आरोप शिवसेना उपनेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केला. केंद्र सरकारनं राज्याला एकवीस एप्रिल ते तीस एप्रिल दर दिवशी चाळीस हजार रेमडेसिवीर देण्याची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात फक्त सव्वीस हजार रेमडेसिवीर उपलब्ध होत आहेत. कंपन्या किती इंजेक्शन्सचा साठा करत आहेत याविषयीचं पत्र केंद्र सरकारला देत आहोत, अशी माहिती अन्न औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी दिली. राज्य सरकार लसीकरणासाठी साडेपाच हजार कोटी खर्च करणार असल्याची माहिती मिळतेय. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीपर्यंत राज्यातील अठरा वर्षावरील सगळ्यांचं लसीकरण करण्याचा उद्देश राज्य सरकारनं ठेवलाय. राज्यात मोफत लसीकरणासाठी दर महिन्याला दोन कोटी लस विकत घेण्याचं नियोजन राज्य सरकारचं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सिरम इन्स्टिट्यूटकडे महिन्याला दीड कोटी कोविशिल्ड लशींची मागणी राज्य सरकारनं केली आहे. त्यापैकी एक कोटी लस मिळणार आहे. चंद्रपूरच्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आतापर्यंत पस्तीस व्हेंटिलेटर्स दिले आहेत. त्यातील नवे पंधरा आरोग्य यंत्रणेला सुपूर्द केले गेले. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिली. या पुढच्या काळात ऑक्सिजन पुरवठा, रेमडेसिवीर इंजेक्शन्स आणि अन्य साहित्याकरता गडकरी यांनी सर्वतोपरी मदत करण्याची तयारी दर्शवली आहे.
नाशिकमधील जाकीर हुसेन रुग्णालय दुर्घटनेतली ऑक्सिजनची टाकी दुरुस्तीकरता तंत्रज्ञांची टीम दाखल झाली. अवघ्या एकवीस दिवसातच या टँकचे वॉल्व खराब झाल्यानं ऑक्सिजन गळती झाली होती. त्यामध्ये चोवीस रुग्णांना आपला जीव गमवावा लागला होता. आता रुग्णांना ऑक्सिजन पुरवठ्यासाठी वेगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या गेल्यात. रुग्णांना ड्युरा आणि जम्बो सिलेंडर्स कनेक्ट करून दोन टाक्यांद्वारे पुरवठा होतो आहे. संध्याकाळपर्यंत या टाकीचं काम पूर्ण झालं होतं. सिंधुदुर्गातून गोव्यात येणाऱ्यांना आता ई पास बंधनकारक करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनानं याबाबत माहिती दिली. गोव्यामध्ये सध्या कोरोनाबाधित रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढतीये. पर्यटकांवर निर्बंध आणले गेलेत. यासाठी सावंतवाडीजवळ चेकपोस्ट उभा करण्यात आलाय. त्यामुळे आता ई पास नसेल तर गोव्यातून महाराष्ट्रात प्रवेश करता येणार नाही. गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी स्वतः कोल्हापूर जिल्ह्यातील कागल चेकनाका इथं भेट देऊन पाहणी केली. कर्नाटकातून येणाऱ्या वाहनांची आणि प्रवाशांची कशाप्रकारे तपासणी केली जाते याची पाहणी त्यांनी केली. तसंच पोलिसांना त्यांनी महत्त्वाच्या सूचनाही केल्या. शिर्डीतील कोपरगावामध्ये लॉकडाऊनचा फज्जा उडाला. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावात अलोट गर्दी झाली होती. खरेदीकरता मोठ्या प्रमाणात नागरिक रस्त्यावर उतरले होते. जनता कर्फ्यू असताना नागरिकांनी नियम पायदळी तुडवल्याचं बघायला मिळालं. अत्यावश्यक सेवेकरता एसटी महामंडळानं राज्यातल्या इतर भागातून एसटी चालक आणि वाहकांना गेले वर्षभर मुंबईत बोलावलंय. हे चालक वाहक अत्यावश्यक सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसह मुंबईकरांची सेवा गेल्या वर्षभरापासून बजावत आहेत. आपल्या घरदारापासून लांब राहणाऱ्या या कर्मचाऱ्यांचे मात्र मुंबईत हाल सुरू आहेत. त्यांच्या राहण्या खाण्यापिण्याची योग्य ती व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. नाशिकहून आलेल्या शांतिवन डेपो बोरिवली इथल्या चालक वाहकांना चक्क बसच्या टपावर झोपावं लागलं. सुजय विखे पाटील यांच्यावर कारवाई करण्यासंबंधी औरंगाबाद उच्च न्यायालयानं प्रशासनाला मुभा दिली आहे. सुजय विखे यांनी परवाना नसताना दहा हजार रेमडेसिवीर इंजेक्शन्सचं वाटप केलं. प्रकरण औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये आहे. दहा हजार इंजेक्शन्स ताब्यात घेऊन गरजूंना वाटप करण्याच्या कोर्टानं आदेश दिलेले आहेत. ऑक्सिजन प्लांट तयार करण्यासाठीचा निधी राज्य सरकारकडे येत नाही तर केंद्रीय आरोग्य मंत्रालय ऑक्सिजन युनिट ऑपरेट करत असल्याचा पलटवार काँग्रेसचे अतुल लोंढे यांनी केलाय. भाजपचे प्रसाद लाड यांनी केंद्रातून निधी आल्यानंतरही राज्य सरकारनं ऑक्सिजन प्लांट उभारला नसल्याचा आरोप केला होता. खोटी माहिती आणि अफवा पसरवल्याप्रकरणी लाड यांच्यावर कारवाई केली जावी अशी मागणी लोंढे यांनी केली आहे. मोफत लसीकरणाबाबत काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे. सोनिया गांधी यांनी सांगितलं की लस मोफत दिली पाहिजे असा आग्रह धरला पाहिजे अशी भूमिका महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मांडली. तर याबाबतचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायला हवा असं म्हणत नवाब मलिक यांच्यावर नाव न घेता महसूल मंत्र्यांनी टीका केली. राज्यात लसीकरणावरून आम्ही राजकारण करत नाही, उलट राज्यातील महाविकास आघाडी सरकार जनतेच्या हिताचा निर्णय कुठल्याही राजकारणाशिवाय घेते असं राऊत म्हणाले. तर महाविकास आघाडीला संकटाचं राजकारण करण्याची गरज नाही, उलट संकट ही संधी मानून राजकारण करण्याची गरज नाही, उलट या काळात सरकार प्रत्येक पाऊल हे प्रत्येकाचा जीव वाचवण्याकरता टाकताय असं राऊतांनी स्पष्ट केलं.
corona लसीकरणाचा खर्च केंद्र सरकारनं उचलला आहे आणि मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तसं स्पष्ट केलं आहे, असं विधान असं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलं. मुंबईतल्या अंधेरी भागामध्ये कोविड सेंटरचं उद्घाटन फडणवीस यांनी केलं. यावेळी दरेकरांचीही उपस्थिती होती. लसीकरणाबाबत राज्य सरकारमध्ये एकवाक्यता असायला हवी, लसीकरणासाठी व्यवस्थित योजना आखण्याची गरज आहे, असं फडणवीस म्हणाले. corona लसीच्या दरांमधील तफावत केंद्र सरकारनं तात्काळ दूर करून सगळ्यांना दीडशे रुपयांमध्ये लस उपलब्ध करून द्यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आंदोलन करेल, असा इशारा प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. तसंच स्वदेशामध्ये विकल्या जाणाऱ्या लसीची किंमत निर्यात मूल्यापेक्षा जास्त कशी असू शकते, असा प्रश्न आंबेडकरांनी उपस्थित केला. रिलायन्स इंडस्ट्रीजकडून महाराष्ट्रासाठी ऑक्सिजनची मोठी मदत प्राप्त झाली आहे. गुजरातच्या जामनगरहून महाराष्ट्रासाठी ऑक्सिजनचे तीन टँकर घेऊन ऑक्सिजन ट्रेन पनवेलला दाखल झाली होती. आता पनवेलहून ही ट्रेन मुंबईतही आली. ही ट्रेन दाखल झाल्यानं मोठा दिलासा मिळाला. या तिन्ही टँकर्समध्ये चव्वेचाळीस टन ऑक्सिजन आहे. मुंबईमध्ये रिलायन्स फाउंडेशनकडून कोविड उपचाराबाबत मोठा उपक्रम हाती घेण्यात आला. वरळीमधील सहाशे पन्नास खाटांचं N S C I Covid सेंटरचं व्यवस्थापन एच एन रिलायन्स रुग्णालय पाहणार आहे. इथं पाचशे पन्नास बेड्स आधीपासून आहेत, त्यात शंभर आयसीयू बेड्सची भर रिलायन्स फाउंडेशन घालणार आहे. पाचशेहून अधिक डॉक्टर, नर्सेस आणि अन्य स्टाफ एन एस सी I सेंटरचं व्यवस्थापन पाहणार आहे. याचा संपूर्ण खर्च रिलायन्स फाउंडेशन उचलणार आहे. सेव्हन हिल्स रुग्णालयाची क्षमताही वाढवण्यात येणार आहे. ही क्षमता एकशे पंचवीस बेड्सची केली जाईल, ज्यामध्ये पंचेचाळीस आयसीयू बेड्सचा समावेश आहे. एन एस सी I आणि सेव्हन हिल्स या दोन्ही रुग्णालयांमधील उपचाराचा संपूर्ण खर्च रिलायन्स फाउंडेशन करणार आहे. रिलायन्सकडून लसीकरणाबाबत मोठी घोषणा करण्यात आली. रिलायन्स त्यांच्या कर्मचारी आणि त्यांच्या नातेवाईकांचं लसीकरण करणार आहे. एक मे पासून लसीकरणाची मोहीम राबवली जाणार आहे. कोरोनाच्या संकट काळामध्ये रिलायन्सनं घेतलेला हा पुढाकार कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया अन्न आणि औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणेंनी व्यक्त केली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनीही रिलायन्सच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. कोविड काळात रिलायन्सनं केलेल्या मदतीचा मोठा फायदा महाराष्ट्राला होणार आहे, असं दरेकर म्हणाले. पुण्यातील भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. रस्ता ओलांडणाऱ्या कंटेनरची भरधाव स्कॉर्पिओला धडक बसली. स्कॉर्पिओ चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि सिग्नलला थांबलेल्या कारला भरधाव स्कॉर्पिओ जोरदार धडक देताना दिसली. या भीषण अपघातात तीन जण जागीच ठार झाले. कल्याणजवळच्या आंबिवली इराणी वस्तीत दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. यात अनेक जण जखमी झालेत. भर रस्त्यात तलवारी काढून उगारल्या गेल्यात. दोन गटात गटातील राड्याचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. व्हॉट्सअॅप ग्रुप ॲडमिन हा ग्रुपमधील इतर सदस्यांनी केलेल्या कोणत्याही पोस्टसाठी जबाबदार राहणार नसल्याचं मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं स्पष्ट केलं. ग्रुपमधील पोस्ट करणारा सदस्य आणि ग्रुप ॲडमिन यांचा पोस्टबाबत सामायिक हेतू असेल तरच ग्रुप ॲडमिन सदस्यानं केलेल्या पोस्टसाठी जबाबदार राहणार असल्याचं कोर्टानं म्हटलंय.
कोल्हापुरामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. जोरदार गारपिटीसह मुसळधार पावसानं हजेरी लावली. सलग दुसऱ्या दिवशी शहरासह जिल्ह्याच्या अनेक भागात हा पाऊस कोसळला. कागल तालुक्यामध्ये गारपीट झाली. चंदगड आणि भुदरगडमध्येही गारपीट झाली. सेनापती कापशी या गावातले रस्ते तर गारांमुळे पांढरे शुभ्र दिसायला लागले होते. दरम्यान मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या अनेक भागातला वीज पुरवठा गायब झाला होता. नवी मुंबईतील तुर्भे औद्योगिक क्षेत्रात अमोनिया वायूची गळती झाली. तुर्भे इंदिरानगरमधील अमूल कंपनीच्या प्लांटमध्ये ही गळती झाली. इंदिरानगरमधील नागरिकांना श्वसनाचा त्रास होऊ लागला. यवतमाळमध्ये जिवंत वाघिणीला जाळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वाघिणीच्या गळ्यात तारेचा फास अडकला होता. इथं गुहेच्या तोंडाशी आग लावून चार वर्षीय वाघिणीला जाळण्यात आलं. पुण्यातील गुलटेकडी मार्केट यार्डात कर्नाटक इथून येणारा आंबा कोकणातील देवगड हापूस या नावानं विकत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक मधुकांत गरड यांनी बाजारातील तीन अडत्यांवर कारवाई केली. तीन अडत्यांकडून सतरा हजार सातशे रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. मनसुख हिरण हत्या प्रकरणामध्ये एनआयएनं अटक केलेला पाचवा आरोपी सुनील माने याच्या घरी एनआयएनं काल छापेमारी केली. यावेळी एनआयएनं त्याच्या घरातून आणि कार्यालयातून काही महत्त्वाची कागदपत्र आणि मानेचे मानेची लाल रंगाची क्रेटा कार हस्तगत केली आहे. विशेष म्हणजे माने हे देखील त्याच्या कारचा नंबर बनावट वापरत असल्याचं तपासात समोर आलं आहे. माओवाद्यांनी भारत बंदच्या पूर्वसंध्येला छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात ऐंशी लाख रुपयांच्या सात वाहनांची जाळपोळ केली. त्याचबरोबर एर्राबोर ते दर्भागुडा या दरम्यान सशस्त्र माओवाद्यांनी सात टिप्परही जाळले. वाशिम जिल्ह्यातील कारंजा शहरामध्ये दवाखान्याच्या नावाखाली अवैधरित्या व्यावसायिक वापरासाठी आणलेले चौसष्ट जम्बो सिलेंडर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जप्त केले. जप्त केलेल्या जम्बो सिलेंडरमध्ये एक मेट्रिक टन ऑक्सिजन असल्याची माहिती देण्यात आली आहे. हॉस्पिटलमधील रुग्णांना चार तास हे ऑक्सिजन पुरू शकतं. एक छोटासा ब्रेक पहा फक्त स्पीड न्यूज न्यूज एटीन लोकमतवर.
आजार वाढले तर संरक्षण देखील वाढणं जरुरी आहे. म्हणूनच आम्ही बनवले नवीन आतापर्यंतचा सर्वोत्तम डेटॉल. हा व्हायरस आणि बॅक्टेरियासह ninety nine point nine nine percent जंतूंपासून संरक्षण करतो. देतो उच्चतम टीएफएम शक्ती आणि ताजा स्पर्श. Dettol, be hundred percent sure.
जगातल्या निवडक हिंगापासून बनवलेला हिंगराज, हिंगाचा राजा एव्हरेस्ट हिंगराज.
सादर आहे नवीन संतूर हँडवॉश. यात आहेत चंदनाचे गुण, जे प्रत्येक वेळी हात धुतल्यावर जर्म्सवर राहतात कडक आणि हातांना बनवतात नेहमीच सॉफ्ट. नवीन संतूर हँडवॉश, प्रत्येक स्पर्शामध्ये कोमलता.
आज सगळं काम मी करणार, तू फक्त ती गोष्ट सांग ना. इतकी गरमी, इतकं ऊन, तरीही उजळलेलं तुझं रूप कसं करतेस ग? अरे चा.
गोदरेज नंबर वन मध्ये आहे तीन चतुर्थांश नैसर्गिक तत्व आणि ॲलोवेरा लिंबू, जे माझ्या त्वचेला देतात नैसर्गिक निखार.
अरे चा.
पाच तऱ्हेच्या तुळशीच्या अर्कापासून तयार जॉली तुलसी फिफ्टी वन ड्रॉप्स हे इम्युनिटी वाढवते, बॉडी डिटॉक्स करते. एक समान नाव असणाऱ्या तुलसी ड्रॉप्स पासून सावधान आणि स्वीकारा अस्सल जॉली तुलसी फिफ्टी वन ड्रॉप्स, जे इम्युनिटी वाढवतात.
Live your fantasies with Durex flavored condoms. Bubblegum, wild berry and vanilla popsicle.
कीटाणूंपासून फक्त त्यांना आहे भीती ज्यांना नवीन मॅक्स क्लीन फ्लोअर क्लीनर विषयी नाही माहिती. हे आहे फरशीच्या कोविड व्हायरसवर ninety nine point nine percent प्रभावी.
विप्रो मॅक्स क्लीन फक्त क्लीन नाही करते, जर्म क्लीन.
हे महामारीचं संकट, सर्दी खोकल्याचा त्रास, डोकेदुखी, अंगदुखी, टेन्शन मध्ये झोप न जाऊ दे, झंडू बाम लावा. महामारीत हे वरदान.
आवडते पदार्थ घेऊन या.
ठीक आहे बाबा.
एव्हरेस्टचा नवीन कांदा लसूण मसाला, याच्यामध्ये आहे तेरा मसाल्यांचं सुयोग्य मिश्रण.
इतके चविष्ट पदार्थ मला मी जिवंत असताना का नाही दिले?
हा मसाला आत्ताच तर आलाय ना बाजारात.
टेस्ट मध्ये बेस्ट आई आणि एव्हरेस्ट.
का तोडलीस पिगी बँक? पैसे हवे होते तर माझ्याकडून घ्यायचे ना.
तुझ्या बर्थडे गिफ्टचे पैसे तुझ्याकडूनच घ्यायचे.
तू औषध झालासी वेदनांचे.
डेटॉल आपल्यांच्या संरक्षणासाठी कणखर आधार.
आता हे प्रमाणित आहे की डेटॉल कोविड नाईन्टीन व्हायरस विरुद्ध प्रभावी आहे.
स्पीड न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या वेगवान घडामोडींकडे. गोव्यामध्ये गोव्यामध्ये कोरोनाचा विस्फोट झालाय. दिवसभरात दोन हजार तीनशे एकवीस कोरोनाचे नवे रुग्ण आढळले, तर दिवसभरात गोव्यात अडतीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. राज्यात सध्या पंधरा हजारांवर सक्रिय रुग्ण आहेत. देशातील वाढत्या कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर मद्रास उच्च न्यायालयानं मोठं विधान केलंय. देश कोरोनाशी लढा देत असतानाही राजकीय पक्षांना मोर्चा घेण्यास परवानगी दिल्याबद्दल मद्रास उच्च न्यायालयानं केंद्रीय निवडणूक आयोगावर टीका केली आहे. तसंच निवडणूक आयोग कोरोनाच्या लाटेला जबाबदार असल्याचं कोर्टानं म्हटलंय. आयोगाच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे असं म्हणत न्यायालयानं संताप व्यक्त केला. राजधानी दिल्लीमधील अनेक रुग्णालयांमध्ये ऑक्सिजनचं संकट निर्माण झाल्यामुळे दिल्ली उच्च न्यायालयानं केंद्र तसंच राज्य सरकारला फटकारलंय. ही केंद्र आणि राज्य सरकार दोघांची जबाबदारी असल्याचं सांगत दिल्ली उच्च न्यायालयानं फटकारलं आहे. आता कर्नाटक सरकारनंही लॉकडाऊन लावण्याचा निर्णय घेतलाय. उद्यापासून चौदा दिवसांचा लॉकडाऊन राज्यात असणार आहे. उद्या रात्रीपासून निर्बंध लागू केले जातील. अत्यावश्यक सेवांना या लॉकडाऊनमधून सूट देण्यात आली आहे. कोरोनाची लस मोफत मिळाली पाहिजे असं राहुल गांधींनी ट्विट केलं आहे. चर्चा खूप झाली, आता देशातील प्रत्येक नागरिकाला मोफत लस मिळाली पाहिजे. भारताला भाजपच्या सिस्टमचा विक्टीम बनवू नका असं टीकास्त्र राहुल गांधींनी केलं आहे. दुबईच्या बुर्ज खलिफा टॉवरवर भारतासाठी एक भावनिक संदेश देण्यात आला आहे. स्टे स्ट्रॉंग इंडिया असा मेसेज बुर्ज खलिफा टॉवरवर लिहिण्यात आला आहे.
जागतिक क्रमवारीमध्ये दुसऱ्या स्थानी असलेल्या स्पेनच्या रफाएल नदालनं बाराव्यांदा बार्सिलोना ओपन स्पर्धा जिंकली आहे. नदालनं स्टिफनोसचा पराभव करून स्पर्धा जिंकली आहे. वीस वेळा ग्रँडस्लॅम विजेत्या नदालच्या कारकिर्दीचं हे सत्याऐंशीवं पदक आहे. सिनेसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार म्हणून गौरवल्या जाणाऱ्या त्र्याण्णवाव्या ऑस्कर पुरस्काराची घोषणा करण्यात आली. क्रिस्टोफर हॅम्पटन आणि फ्लोरियन झेलर यांना the father या सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट रूपांतरित स्क्रीनप्लेसाठी पुरस्कार जाहीर झालाय. यावेळी कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन हा सोहळा व्हर्च्युअल पद्धतीनं पार पडला. अभिनेत्री प्रियंका चोप्रा आणि मग तिचा पती गायक निक जोनास यांनी यंदाच्या पुरस्कार सोहळ्याचं सूत्रसंचालन केलं. त्र्याण्णवावा अकॅडमी पुरस्कार सोहळ्यामध्ये नोमडलँड या सिनेमाची नोमॅडलँड या सिनेमाची वर्णी लागली आहे. तीन पुरस्कारांवर आपलं नाव कोरत या सिनेमानं यंदाच्या ऑस्कर सोहळ्यामध्ये बाजी मारली आहे. ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये या सिनेमाला यंदाचा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. या सिनेमासाठी अभिनेत्री फ्रान्सिस मॅकडॉमन हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा ऑस्कर पुरस्कार मिळाला आहे. तर क्लोई जाओ यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनासाठी पुरस्कार प्रदान करण्यात आला. पिक्सारच्या सोल या चित्रपटालाही ऑस्कर पुरस्कार जाहीर झाला आहे. सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड फीचर हा ऑस्कर अवॉर्ड या चित्रपटाला मिळालाय. सोशल मीडियावर पिक्सर आणि सोलच्या टीमचं कौतुक करण्यात आलंय. सोल या चित्रपटाला ओरिजिनल स्कोअर पुरस्कार मिळाला आहे. यंदाच्या ऑस्करमध्ये या चित्रपटाला मिळालेला दुसरा पुरस्कार आहे. दक्षिण कोरियाच्या ज्येष्ठ अभिनेत्री यून यू चंग यांना सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला. मिनारी या सिनेमाकरता त्यांना हा पुरस्कार प्रदान झाला. अभिनेता डॅनिएल कालुया यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याच्या पुरस्कारावर नाव कोरलं. Judas and the Black Messiah या सिनेमासाठी त्याला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या श्रेणीमध्ये अभिनेता सॅचा बॅरन कोहेन याला देखील ट्रायल ऑफ शिकागो सेव्हन या सिनेमासाठी नामांकन मिळालं होतं. या सगळ्या घडामोडींसह स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतो आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.